नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भरली चपाती. संध्याकाळी दमून आपण घरी परत आलो की आपल्याला खूप भूक लागते, पण चहाबरोबर बिस्किटं खायची आपली इच्छा नसते. काहीतरी चवदार आणि चांगलं खायचं असतं आपल्याला, म्हणूनच आज आपण भरली चपाती करणार आहोत. या चपातीने पोट तर भरतच, शिवाय आपली जीभही तृप्त होते. चला तर सुरुवात करूया झटपट आणि सोपी भरली चपाती. भरली चपाती करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. चीज, बटर, कोबी, ढोबळी मिरची, कांदा, काकडी हे चार बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तेल, हिरवी चटणी, सॉस, चाट मसाला, आलं लसूणची भरड आहे ही, लाल तिखट आहे, हळद, आमचूर पावडर, मीठ आणि हिंग. प्रथम ना आपण ह्या भाज्या आणि बटाटे कापून घेऊया. प्रथम कोबी घेऊया. मी हा एक स्लायसर घेतलाय, त्याने पातळ पातळ आपण अशा स्लाइस करूया. भाज्या आणि बटाटे आपले चिरून झालेले आहेत. आता आपण बटाटा फोडणीला टाकून घेऊया. प्रथम मध्यम गॅसवरती मी एक पॅन ठेवले. पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत. साधारण दोन चमचे तेल मी टाकले. बटाटा आहे म्हणून हिंग घालूया. पचायला जड असतो ना पण बटाटा, म्हणून हिंग घालूया. हिंग जरा फुललं की आपण आलं आणि लसणाची भरड केलेली आहे ती घालूया. जरासं मी मीठ आताच घालते, म्हणजे आपल्या बटाट्यांना छान असं सगळीकडे लागून जाईल मीठ. आणि आता हे बटाटे आपण जे चिरून घेतलेले ते घालूया. बटाटा आपण फक्त फोडणीला घालणार आहोत, त्याची प्रॉपर भाजी वगैरे काही करणार नाहीये. फोडणी घालून त्याच्या फक्त मीठ मसाले घालणार आहोत एवढंच. बटाटा चांगला फोडणीमध्ये परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घेतली ती घालूया. अर्धा चमचा लाल तिखट आहे ते घालूया. आणि अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतली ती घालूया.
दोन मिनिटं आता आपण झाकून ठेवूया हे बटाटे. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. बटाटे आपले शिजलेलेच आहेत कारण आपण उकडलेले बटाटेच घेतले, फक्त आता आपण त्याला फोडणी दिलेली आहे एवढंच. मीठ मसाले घातलेत. भाजी झालेली आहे, वरून कोथिंबीर घालूया. झाकण ठेवूया आणि गॅस घालवूया. भाजी झालेली आहे. प्रथम आपण चपाती करून घेऊया. चपातीसाठी मी पीठ मळलेलं आहे. मी चपातीचा आणि पुरीचा व्हिडिओ केला आहे, त्याच्यामध्ये पीठ कसं मळायचं हे मी सांगितलेलं आहे. एक मिनिट फक्त हे पीठ मळून घेऊया आणि त्यात छोटा गोळा घेऊया. सुकं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यात मध्ये मी घोळवते आणि आता त्याची चपाती लाटूया. चपाती तुम्ही घडीची पण करू शकता किंवा असा मी मोठा फुलका करणार आहे तसंही करू शकता, कसंही तुमच्या मनाला वाटेल तशी चपाती करू शकता. आणि समजा सकाळच्या तुमच्या चपात्या शिल्लक असतील तर त्या चपात्या सुद्धा वापरू शकता या भरली चपाती करण्यासाठी. आपण दोन चपात्या करून घेऊया. ही एक झाली आहे, फुलका आपला तयार आहे. फुलक्याचा व्हिडिओ सुद्धा मी केलेला आहे, वेळ मिळाला की अवश्य बघा चॅनलवर जाऊन. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. फुलका छान टम्म फुगलेला आहे आपला.
आपलं हे साहित्य सगळं आता रेडी आहे. चपाती भरायला सुरुवात करूया आपण. ही एक चपाती घेऊया, म्हणजे मी हा मोठा फुलका केलेला आहे तोच घेऊया. प्रथम त्याचा बेस करूया, म्हणजे हे जे बटर आहे ना, बटर लावून घेऊया सगळ्या चपातीला, सगळ्या बाजूने छान लावून घ्यायचं. बेस तयार करून घ्यायचा आपण. आणि प्रथम त्याला एक मधून एक कट द्यायचा सुरीने, असा कट दिलेला आहे आपण. हा प्रथम आपण हे कांदा, ढोबळी मिरची आणि काकडी त्याच्यावरती हा मी चाट मसाला घेतलाय, तर थोडा थोडा आपण भुरभुरून ठेवूया. म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला भुरभुरायची गरज नाही, आपण आधीच ह्याच्यावरती भुरभुरून घेऊया चाट मसाला आणि जरा मिक्स करूया, म्हणजे छान त्याला लागेल तो चाट मसाला. आता चपाती भरायला सुरुवात करूया. प्रथम आपण हिरवी चटणी लावूया. हिरवी चटणी तिखट असते, त्यामुळे किती लावायची ते तुम्ही ठरवा. मी थोडासा लावते आहे. काकडी, थोडासा कांदा, कॅप्सिकम म्हणजे ढोबळी मिरची, हे सगळे आपण कच्चेच वापरणार आहोत. हा पोर्शन आपल्याला लावून झाला. आता ह्या पोर्शनला आपण सॉस लावून घेऊया आणि त्याच्यावरती फोडणीला दिलेला हा बटाटा आहे ना तो घालूया. बटाटा तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त ठेवला तरी हरकत नाही, कारण तो आपण उकडून घेतलेला आहे, तो अगदी मऊ होतोय, आपण दाबल्यावरती तो मऊ होणार. आणि हा पोर्शन आहे हा ह्याच्यावर ठेवायचा आणि दाबून घेऊया. आता या तिसऱ्या पोर्शनवरती मी परत चटणी लावते आणि याच्यावरती आपण अगदी बारीक किसलेला कोबी ठेवूया.
आणि ह्याच्यावर आपण चाट मसाला घातलेला नाहीये म्हणून ह्याच्यावरती आपण थोडासा चाट मसाला घालू. आणि हा चौथा पोर्शन आहे त्याच्यावरती परत मी सॉस लावते. आणि ह्याच्यावरती आपण चीजचा मी हा लोफ घेतलेला आहे, हा त्याच्यावरती चीज ग्रेट करूया, किसून घेऊया चीज. तुम्हाला जास्त चीज आवडत असेल तर जास्त घातला तरी हरकत नाही चीज. आणि आता हा पोर्शन ह्याच्यावर ठेवायचा आणि हा पोर्शन ह्याच्यावर ठेवायचा. अशा प्रकारे आपली चपाती भरून झालेली आहे. आपण थोडंसं बटर तव्याला लावूया सगळ्या बाजूने. आणि आता या भरलेल्या चपात्या ह्याच्यावरती ठेवूया. आणि मध्यम आचेवरती ना आपण ह्या, अ, छान अशा खरपूस भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजू आपण छान असा खरपूस भाजून घेतलेले आहेत. तुम्ही त्याच्या रूपावरूनच तुम्हाला कळून येईल की चपात्या आपले किती खरपूस झालेले आहेत, रंग किती सुरेख आलेले आहे आपल्या चपात्यांना, भरल्या चपात्यांना. आणि आपण मध्यम आचेवरती ह्या चपात्या परत शिजवून घेतल्यामुळे ना आपलं आतलं सारण म्हणजे जे, अ, काकडी, ढोबळी मिरची वगैरे सगळं आहे, कांदा बिंदा, ते पण शिजायला मदत होते. अतिशय सुंदर लागतात, त्या सुरेख लागतात, अशी चविष्ट अगदी भरलेल्या चपात्या लागतात. तुम्हाला कितपत कुरकुरीत पाहिजेत ही भरलेली चपाती त्यानुसार तुम्ही, अ, तव्यावरती त्याचं ट-, चपाती ठेवायची आहे. मला वाटतं की माझी चपाती बरोबर झालेली आहे, रंग वगैरे सुरेख आलेला आहे आणि चांगली कुरकुरीत झालेली आहे. तेव्हा आता मी या तिन्ही चपात्या प्लेटमध्ये काढते आहे.
आणि आपली चपाती आधी अशी कमी हाईट होती, आता ती चांगली शिजलेली आहे, चांगली खरपूस भाजली गेलेली आहे चपाती आणि आतलं सारण, त्यामुळे अशी आकाराने पण मोठी झालेली आहे, फुगलेली आहे, तिचा हाईट वाढलेली आहे, उंची वाढलेली आहे चपातीची. सुंदर झाली आहे आपली चपाती. आता ती सर्व करूया भरली चपाती. आपलं संध्याकाळचं खाणं खरपूस भाजलेली भरली चपाती तयार आहे. सोबत आपण हिरवी चटणी आणि सॉस सुद्धा दिलेला आहे, कांदाही दिलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.